कारंजा येथे पशुसंवर्धन व दूध व्यवसाय एक दिवसीय मोफत प्रशिक्षण कार्यशाळा संपन्न. शहरातील महेश भवनात 21 ऑगस्ट रोजी सकाळी 11 वाजता पशुसंवर्धन व दुग्ध व्यवसाय या विषयावर एक दिवसीय मोफत प्रशिक्षण कार्यशाळा पार पडली. प्रणित मोरे लोककल्याण विचार मंचच्या वतीने या कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यशाळेला यशस्वी दूध व्यावसायिक कृषी कन्या श्रद्धा ढवण धोरमले यांची विशेष उपस्थिती होती. या कार्यशाळेत गोट्याचे व्यवस्थापन कशा प्रकारे करावे, जनावरांची संगोपनाची पद्धत, जनावरांची खरेदी विक्री करताना घ्यायची दक्षता, फायदेशीर दुग्ध व्यवसायासाठी जनावरांची निवड, दुग्ध व्यवसाय वाढण्यासाठी मार्गदर्शन, जनावरांच्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी मार्गदर्शन, गोठ्यातील कामाचे नियोजन कसे करावे, मार्केटिंग कशा प्रकारे करावे, कॅश फ्लो मॅनेजमेंट, खुराक कोणता वापरावा याविषयी मार्गदर्शन, मुरघास म्हणजे काय आणि मुरघास करण्यासाठी कोणत्या कोणत्या पद्धतीचा वापर करावा, बायोगॅस प्रकल्प, बायोवीज निर्मिती, गांडूळ खत प्रकल्प, जैविक खत निर्मिती प्रकल्प या विषयावर मार्गदर्शन करण्यात आले. कार्यशाळेनंतर उपस्थित सर्व शेतकरी बांधवांना गुरांसाठी मोफत औषधी व कॅल्शियम बॉटलचे वितरण करण्यात आले. कार्यशाळेला तालुक्यातील शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कारंजा तालुक्यामध्ये प्रणित मोरे लोककल्याण विचार मंचाच्या माध्यमातून सामाजिक क्षेत्रात आम्ही नेहमी अग्रेसर राहिलो आहे. आपण सर्वांनी प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या त्याची अनुभूती घेतली आहे. मागील अनेक वर्षांपासून समाजकारण करत असताना ज्या काही तळागाळातील जनसामान्यांच्या अडचणी आहेत, त्या सोडवण्याचं काम प्रणित मोरे लोककल्याण विचार मंचाच्या माध्यमातून आजपर्यंत आम्ही करत आलो आहोत. आपल्या सर्वांना माहिती आहेतच, शिक्षणाचं क्षेत्र असू द्या, आरोग्याचं असू द्या, रोजगाराचं असू द्या किंवा शेतीचं क्षेत्र असू द्या, प्रत्येक क्षेत्रात प्रणित मोरे लोककल्याण विचार मंचाने भरीव अशी कामगिरी केली आहे. त्याचंच एक प्रात्यक्षिक म्हणून आज कारंजा येथे महेश भवनमध्ये पशुसंवर्धन व दुग्ध व्यवसाय, जो शेतकरी बांधवांचा एक जोड व्यवसाय आहे, त्यालाही आपण चालना दिली पाहिजे, त्याही सर्व शेतकरी बांधवांना आपण प्रेरणा दिली पाहिजे, या प्रामुख्य हेतूने आज या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. त्या कार्यक्रमामध्ये आपण प्रमुख अतिथी म्हणून माननीय श्री श्रद्धाताईंना आपण इथे आमंत्रित केलं होतं. वयाच्या 22व्या वर्षापासून त्यांनी सुरू केलेला त्यांचं शेतीविषयक असलेलं जे दुग्ध व्यवसाय आहे आणि कृषी कन्यापर्यंत त्यांचा असलेला प्रवास, त्यांनी जो खडतर प्रयत्न करून यश संपादन केलं, याचंही मार्गदर्शन सर्व आमच्या मानोरा कारंजा मतदारसंघातील शेतकरी बांधवांना व्हावं आणि आपल्याही मतदारसंघांमध्ये दुधाची गंगा कशा पद्धतीने वाहता येईल यासाठी मी सर्व शेतकरी बांधवांना सुद्धा आश्वस्त केलं आहे की आपणही मोठ्या प्रमाणात एका महासंघाची निर्मिती आपण करणार आहोत आणि प्रत्येक शेतकरी बांधवांना गाय असेल, म्हैस असेल, हे सर्व कशा पद्धतीने उपलब्ध होईल, त्यासाठीही त्यांना आर्थिक मदत कशा पद्धतीने करता येईल यासाठी प्रणित मोरे लोककल्याण विचार मंच सदैव अग्रेसर राहणार आहे. आणि याही मतदारसंघामध्ये शेतीपूरक असलेले जे काही व्यवसाय आहेत, कुक्कुटपालन असतील, शेळीपालन असतील, दुग्ध व्यवसाय असेल, या सर्वांना स्वावलंबी करण्यासाठी प्रणित मोरे लोककल्याण विचार मंच सदैव सर्व शेतकरी बांधवांसोबत राहणार आहे. इतकं बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.
श्री प्रणित भाऊ मोरे पाटील लोककल्याण विचार मंच द्वारा आयोजित आजचा हा कार्यक्रम पशुसंवर्धन व दूध व्यवसाय प्रशिक्षण याच्या माध्यमातून मानोरा आणि कारंजा तालुक्यातील शेतकऱ्यांना कसं समृद्ध आणि समृद्ध करता येईल आणि महिलांना कसं सक्षमीकरण करता येईल या हेतूने प्रणित भाऊ मोरे पाटील यांनी आजचा कार्यक्रम आयोजित केला होता. येणाऱ्या काळात मानोरा आणि कारंजा तालुक्यात दुधाची गंगा कशा वाहील त्याचाच एक संकल्प प्रणितदादांनी केलेला आहे. त्याचाच पाठपुरावा आणि त्याच्याच मागे आम्ही ध्येय आणि धोरण ठेवून काम करीत आहोत. धन्यवाद.